नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे Yogesh Bhavsarr. माल आलेला आहे, प्रेमचा माल आलेला आहे. आता बघून घ्या. बघा मित्रांनो, आता मी जो माझा माल आहे सगळा फिश टँकमध्ये टाकलेला आहे. प्रत्येक टँकमध्ये मी तो प्रत्येक व्यवस्थितरित्या सॉर्ट आउट केलेला आहे. सर्व फिश टँक आता माझे पूर्णपणे भरलेले आहे. बघून घ्या तुम्ही, प्रत्येक फिश टँकमध्ये मासे आहे बघा. प्रत्येक फिश टँकमध्ये मासे टाकलेले आहे. माझ्या प्रत्येक फिश टँकमध्ये कुठले कुठले मासे आहेत त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो आहे. आता हा जो फिश आहे हा oranda lion head gold fish आहे. हा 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 जापनीज गोल्ड फिश आहे, आपलं कोईनीज कोई फिश आहे. हा कलर विडो फिश आहे. हा हा पॅरेट फिश आहे. हा हा बिग पॅरेट फिश आहे. हा सिल्वर टिनोपॉल आणि अल्बिनो टिनोपॉल या यात आहे. तुम्हाला माझ्याकडे सर्व प्रकारचे फिश बघायला मिळतील. सर्व टाईपचे व्हरायटी माझ्याकडे अवेलेबल आहे. हा हा गोल्डन ॲरोवाना आहे, पर्ल ॲरोवाना म्हणतात त्याला. हा ब्लू गुरुमा गुरामी आहे. हा हे चिकलेट फिश आहे. ते हे पोलर पॅरेटचे पिल्लं आहे. ते या फिशचे नाव आहे अल्बिनो पिराना आहे. हे शार्क शार्क मासा आहे हा. हे जॅपनीज कोळीचे पिल्लं आहेत छोटे साईजमध्ये. यात मोठे हा ऑस्कर आहे, अल्बिनो ऑस्कर म्हणतात त्याला. हा पण अल्बिनो ऑस्कर आहे. मोठे साईजमध्ये असल्यामुळे यांना वेगवेगळे ठेवलेलं आहे. हे मोलीचे व्हरायटी आहे आहे ते balloon molly, black molly, white molly. हे गोल्ड फिश जातीचे व्हरायटी आहे. हे छोटे साईजमध्ये आहे. हे कॉपर गोल्ड फिश आहेत. आणि हा मित्रांनो आहे ना, हा सकर फिश आहे, बघून घ्या. हा सकर फिशचं काम जे आहे हा पूर्ण फिश टँकची साफसफाई ठेवण्याचं काम करतो. हा प्रत्येक टँकमध्ये असलाच पाहिजे, त्याच्याशिवाय फिश टँक येणं स्वच्छ दिसणार नाही. तरी मित्रांनो, तुम्ही जेव्हा पण मासे घेण्यासाठी जाल कुठल्याही शॉपमध्ये तर तुम्ही हा मासा जरूर टाका. तर बघितलं मित्रांनो, माझ्याकडे भरपूर स्टॉक आलेला आहे, त्यामुळे तुम्ही आता माझ्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मित्रांनो कमेंट करा आणि सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. तर आता मित्रांनो भेटू पुढील व्हिडिओमध्ये आपण. Bye bye.